नमस्कार शेठ, कुठं जाताय?
हा नमस्कार. चालू केला आहे. आम्ही आता जस्ट पावसाळा सुरू झाला आहे. हे बघा काय आहे काय.
हे बघा, हा चिक्या तो बाक्या.
आजचा ब्लॉग कृपया किती वाजता बनवतोय?
आणि आता पावसाचे सुरू झाल्यामुळं आता आम्ही वरती नांगराच्या प्रॅक्टिसला जातोय.
बघ बघ ह्या चिखला घे. हाय मित्रांनो, आज तरी पावसाचा दिवस असल्यामुळे आम्ही आता पावसाची चालू झाली की कोकणात एक निसर्गरम्य वातावरण होते म्हणजे नांगरणी स्पर्धा. आणि आज आम्ही नांगरणी स्पर्धेच्या तयारीसाठी आम्ही जात आहोत. ही बघा आमची मंडळी येते. हे काय ते बैलांच्या मानावर टाकतात ते जोकाड घेतलंय. हे बघा हे कासरे बांधण्यासाठी.
चोकाड आणि हे कासरे
आणि हा बघा पब्लिक, छोटा पब्लिक हाय कर. ही बघा आई ओरडते तर सुद्धा ऐकत नाही, येतोय घरातून. हा बघा बघा आई, हा बघा
घरात येतोय, घरात तर शिव्या खाऊन पण आले.
ऐकत नाही. नाद आहे मित्रांनो, नाद असला पाहिजे. कोणत्या ना कोणत्या गोष्टीचा नाद असला पाहिजे. एखाद्या वाईट मारायला हा नाद बरा आहे मित्रांनो. पुढे आमचे बैल आहेत चिक्या आणि बाकासूर.
तर हे बघा पुढे बकासूर चाललाय आणि त्याच्या मागनं चिक्या येतोय आणि आता रस्त्याला लागलेला आहे. तर हळूहळू आता चालत पुढे जाणार आहोत. तर आता ह्या ग्राउंडावर येऊन थोड्याच वेळात मैदानात पोचू.
हम्म.
तर चला.
हे बघा, आता प्रॅक्टिसच्या मैदानावर आलेला आहे इथं. हा प्रॅक्टिसचा ग्राउंड. नमस्कार, आता आपण आलेला आहेत बैलांच्या प्रॅक्टिससाठी. हे बैल बघू शकता तुम्ही नांगराच्या चिखली स्पर्धेसाठी. तर आजचा आमचा नियोजन आहे काय रे पोरांनो?
होय.
तर पहिला सर्वांनी मैदान दाखवलं जाईल बैलांना सर्वांनी, नंतर एकटा एकटा या झेंड्याला टर्न मारून यायचा, जो आणल तो जॅकी. चला मग झेंडा लावायला चला. हे बघा, आता आमच्याकडे झेंडा उपलब्ध नाहीत, पण आता ह्या लाल कापडातून बांधू शकतो, काय विषय नाही त्याच्यात.
दाखवतो नंतर.
काट्या घ्या, चला चला नंतर भेटू आता झेंडा लावताना.
आता आम्ही बैल झुपायला घेतलेला आहे. बैल झुपतायत. इकडे बकासूर आहे आणि तिकडे चिक्या आहे. तर प्रॅक्टिस द्यायची असल्यामुळे आम्ही काय नांगर घेऊन आलेलो नाही, तर जोकाडावरच प्रॅक्टिस देणार आहोत. तर नंतर बघूया, दाखवतो पुढे चालवताना.
सोडू नको यार, नको गप चालवताना.
ही मित्रांनो प्रॅक्टिस असते. मित्रांनो प्रॅक्टिसच देणं महत्त्वाचे आहे मला, कारण काही जण डायरेक्ट खर्च करून डायरेक्ट मैदान येतात. हे असं करण्यापेक्षा तुम्ही तुम्ही प्रॅक्टिस द्या, थोडीशी मेहनत घ्या आणि बैल आपलं नक्कीच यश. बघा एवढी प्रॅक्टिस आता बैल स्वतःहून त्यांना समजाय थोडं तरी त्यांना समजायला लागलं आहे की आम्हाला इथे जाऊन इथे असं या ठिकाणी थांबायचं आहे आणि या ठिकाणी थांबल्यानंतर परतान घ्यायचं आहे. परतान घेतल्यानंतर
तर सारखी प्रॅक्टिस घेऊन पण काय बैल आतमध्ये येत नव्हते, सारखं बांधाच्या बाहेरच जात होते. त्यामुळं आता काय सर्वांनी पोरांनी ठरवले की एक शेवटचा फेरा काढायचा आणि तो जोरात काढलेला आणि तसंच ते पण बांधावर गेलं, तसंच सोडलेलं आणि घरात सोडून घेऊन या रे इकडं बैल. तर प्रॅक्टिससाठी लागलेले झेंडे काढलेले,
झेंड्याच्या मानकरी.
पुढच्या वेळेला लागतं म्हणून लपून ठेवलेले आणि बैल सोडून आता निघालोय. बैलांना जरा धुतो, आम्ही पण आंघोळ करतो आणि घरात जातो. बैल सोडलेले आणि निघालो आता आंघोळ करायला. चला तर मग
तर आता प्रॅक्टिस करून झाली आमची, आता आम्ही घरात निघालोय. आणि ह्याला निसना मिळलाय. हे जोकाड कुठे ठेवला? जोकाड आता जोकाड घेऊन आपलं राजू ड्रायव्हर निघाले. आम्हाला लावलं नाही त्यांना,
हो
आमच्या हातात पिशव्या देऊन ते निघाले पुढं.
हे निघालं. येते वेळी कशी हौस असते ना, असं होईल तसं होईल. एकदा घरी जाते कंटाळले की बाज होते तो सामान.
आणि नंतर मग सामान का कोण बघत नाही. येते वेळी हा कोण काय घेईल तो काय घेईल.
मगाच्या
विहिरीजवळ आलेला आहे, बैलांना आंघोळ घालाय जरा चिखलात माखलेत, त्यामुळं जरा थोडे आंघोळ घालताव त्यांना. आम्ही पण जराशी आंघोळ करताव आणि तुम्ही पण या कधी टाईम भेटला तेव्हा.
तुम्ही पण या.
ही विहीर आणि आता आम्ही इथं बैलांना आंघोळ घालतो. हा डबका, बैल उतारलेत पाण्यात, बघा बैल उतारले.
चला मग बैल धुवून झालेत, बैल आता बांधतोय साईडला आणि त्यानंतर आम्ही पण एक एक उडी मारणार आहोत. तर अशा प्रकारे एक दोन तीन म्हणून उडी टाकलेली. आंघोळ केल्यावर थोडा गारठायला झालं, पण जरा बरं वाटलं. जरा चिखलातनं माखून आल्यामुळं जरा अंग जरा धुपून गेला, जरा पिवलेला आणि निघालेला.
आता आम्ही निघालेला आहे घरात, बैल पण निघाले घरात. आंघोळ केली पोरांनी जराशी, जरा बरा वाटला.
त्याने
आंघोळ्या केली नाहीत, भिजले तरी पण आपलं छत्रीत यायचं आहे त्यांना. हे बघा माग. <laughs> तू एकटा भिजतोय तर व्हिडिओ संपले, ब्लॉग संपलेला आहे आणि आता आम्ही वाड्यात निघालोय. आता वाड्यात बैल बांधू, खायला बिला टाकू आणि घरात आंघोळ करून पूजेच्या इथं जेवायला जाऊ.
संपला दिवस अशा अशा प्रकारे चांगल्या प्रकारे गेलाय.
आजचा दिवस संपला. हा, अशा प्रकारे जरा आता आंबवण बिंबवण घालता बैलांना. थवाडे बंद केले होतास ना?
कोणती नाही पुढे वाटेल.
आणि आता ब- वाड्यात भरलेले आहेत, वाड्यात बैल भरलेले आहेत. हा आंबवण बघू शकता तुम्ही. आमच्या बामण शेटने आंबवण बी तयार करून ठेवलेलं आहे. एका हाकेव लगेच तयार करणार, बस फक्त बोलायचा, आंबवण तयार करून ठेव.
तर सॉरी मित्रांनो, आजचा ब्लॉग जरा मोठाच झाला, पण तुम्ही शेवटपर्यंत हा ब्लॉग बघितलात त्यावरून कळतं की तुम्ही अशा व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला खूप आनंद वाटतो. तर अशाच प्रकारे आम्ही व्हिडिओ घेऊन येत जाऊ. तर हा व्हिडिओ कसा वाटला तो लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. चला नंतर भेटू नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.